अरे बाई ही आई असते आणि आईचा कधीच विटाळ होत नसतो. आणि जर हा विटाळ असेल तर अवघं जग या विटाळानेच निर्माण झालंय. आणि त्या अर्थाने बघशील तर या जगात जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा विटाळलेला आहे. अगदी तू सुद्धा.
हा, असं जर आहे तर महिन्याच्या पाच दिवस घरापासून दूर बायकांना झाडाखाली बसवण्याची पूर्वापार चालत आलेली जी प्रथा आहे ती काय उगाचच?
उगाचच कशाला? अगं खरं शास्त्र तिथेच आहे. आता मला सांग, तुम्ही बायका दिवस रात्र घरात राब राब राबता, राबता की नाही? तुम्हाला क्षणभर तरी विश्रांती मिळते का? बर, त्यात अर्ध्याहून जास्त काळ तुम्ही असता चुलीजवळ.